महागाई, रेपो दर यासारखे शब्द तुमच्या कानावर येतच असतात. तर तुम्हाला प्रश्नही पडत असेल की महागाई नक्की काय आणि ती कशी वाढते? RBIच्या धोरणांद्वारे महागाई कशी नियंत्रित केली जाते जाणून घेण्यासाठी पहा आजचा letsupp विषय सोपाचा हा व्हिडिओ. भारताची रिझर्व्ह बँक व्यावसायिक बँकांना ज्या व्याजदराने कर्ज देते तो दर म्हणजे रेपो दर. पण यात महत्त्वाचे म्हणजे या बँका RBIला पुनर्खरेदी करारावर सिक्युरिटी बॉन्ड प्रदान करत असतात. याउलट RBI या व्यावसायिक बँकांकडून ज्या दराने कर्ज घेते त्याला रिव्हर्स रेपो दर म्हणतात. हा दर नेहमी रेपो दरापेक्षा एकने कमी असतो. आता जेव्हा हा रेपो दर वाढतो तेव्हा व्यावसायिक बँकांना कर्ज जास्त व्याजदराने घ्यावे लागते. निश्चितच या बँका ग्राहकांना कर्ज देताना व्याजदर वाढवतात, त्यामुळे सामान्य ग्राहकांसाठी कर्ज महाग होते. या उलट जेव्हा रेपो दर कमी होतो तेव्हा परिणामी ग्राहकांसाठी व्याजदर देखील कमी होते आणि कर्ज स्वस्त होते. यामुळे मात्र पैशाची किंमत कमी होते. महागाई नेमकी कशी वाढते हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. तर जेव्हा कर्ज स्वस्त होतं तेव्हा ग्राहकांच्या हातात जास्त पैसा येतो, त्यामुळे त्यांची खरेदी शक्ती वाढते, त्यामुळे वस्तूंची मागणी देखील वाढते. परंतु वस्तूंचा पुरवठा मात्र मर्यादितच असतो. अशावेळी मागणी जास्त आणि पुरवठा कमी झाल्यामुळे त्या वस्तूंची किंमत वाढते. यालाच आपण महागाई वाढणे असे म्हणतो. ही महागाई नियंत्रित करण्यासाठी RBI bank दर, रेपो दर, CRR, SLR अशा दरांमध्ये बदल करत असते. RBIच्या रेपो दराद्वारे महागाई कशी नियंत्रित केली जाते ते पाहूया. रेपो दर वाढला की साहजिकच कर्ज महाग होतं. ग्राहकांच्या हातातला खेळता पैसा कमी होत जातो आणि वस्तू व सेवांच्या मागणीमध्ये घट होते. मागणी घटली की वस्तू व सेवांची किंमत देखील कमी होते आणि पर्यायाने महागाई कमी होण्यास मदत होते.